नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे सावनेर बाजार समिती तसेच अमरावती बाजार समितीकडून कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी बघा आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठ हजार रुपये क्विंटलचा. आणि सर्वसाधारण दर बघा सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल असाच दर मिळालेला आहे आणि जात आहे लोकल कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे सहाशे क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.